जय शिवराय. आज आपण बोलणार आहोत सरदार शिवाजीराव इंगळे यांच्याबद्दल. सरदार शिवाजीराव इंगळे कोण होते, त्यांचं हिंदवी स्वराज्यासाठी काय कार्य होतं आणि त्यांचं योगदान काय होतं, तर याबद्दल आपण बोलणार आहोत. सरदार शिवाजीराव इंगळे म्हणजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सासरे होते. महाराजांचे आठ विवाह सोहळा झाले आणि त्याच्यामध्ये जो शेवटचा आठवा स- विवाह सोहळा झाला तो झाला गुणवंताबाई इंगळे यांच्यासोबत. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील वरव करवंड गावाचे हे इंगळे परिवार आहे आणि आदिलशाही, निजामशाही यांना कधीही न जुमानणारा हा इंगळे परिवार होता. म्हणजे असा शूर इंगळे परिवार जर आपल्यासोबत आला आणि हिंदवी स्वराज्याच्या कार्यामध्ये सक्रिय झाला हा परिवार, तर हे स्वराज्यासाठी कधीही चांगलं आहे हे शहाजीराजे महाराज साहेबांनी जिजाऊ महासाहेब जाणून होत्या. मग आता हा परिवार जर सोबत यायला पाहिजे तर त्यासाठी काय झालं पाहिजे, तर सोयरीक झाली पाहिजे. म्हणून महाराजांचा विवाह गुणवंताबाई यांच्याशी झाला आणि इंगळे परिवार हा स्वराज्याच्या कामात सक्रिय झाला. स्वराज्याची पहिली प्रसिद्ध लढाई आहे खडक बेलसरची. त्या खडक बेलसरच्या लढाईमध्ये शिवाजीराव इंगळे यांनी प्रचंड पराक्रम गाजवला. आता त्याच्या आधी ना आदिलशाहीचा जो भुईकोट किल्ला होता शिरवडला, त्या भुईकोट किल्ल्यावर सुद्धा मराठ्यांनी प्रचंड हल्ला चढवला आणि त्या हल्ल्यामध्ये शिवाजीराव इंगळेंनी एवढा जबरदस्त हल्ला चढवला की त्या हल्ल्यात त्यांनी एकाच वेळेला पंचवीस आदिलशाही सैन्य जागेवर गारद केले. एवढा मोठा त्यांचा इतिहास झाला. पण त्यानंतर मात्र शिवाजीराव इंगळे खडक बेलसरच्या ज्या मैदानी लढाईमध्ये सामील झाले त्या लढाईमध्ये मात्र त्यांचा मृत्यू झाला, ते स्वराज्याच्या कामी आले. मराठ्यांच्या इतिहासामध्ये हा असा एक इतिहास आहे जो इतिहास असा लिहिला जातो की शिवाजीराव इंगळे यांनी स्वतःची मुलगी तर महाराजांना दिलीच, परंतु स्वतःचा जीवसुद्धा महाराजांसाठी दिला, स्वराज्यासाठी दिला. आणि मराठ्यांच्या इतिहासामध्ये हा खूप मोठा आणि गौरवशाली इतिहास म्हणून समजला जातो आणि त्यावरती फोकस करणं आणि तो इतिहास समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.